नाही, कसं आहे की अनेक तर्कविर्क ज्यावेळी लोकांच्या मनामध्ये निर्माण होत असतो त्यावेळी त्याचा संभ्रम कुठेतरी दूर केलं पाहिजे. या अगोदर पण देखील ज्यावेळी सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेलं त्यांनी सांगितलं तुम्ही आम्हाला डेमो दाखवा, ते दाखवण्याचं काम केलं. मग त्यांनी बोललं मग वॅप्ट हे का आणलं, वॅप्टची स्थापना किंवा हे करण्यासाठी की ह्याची विश्वासार्हता अजून वाढावी म्हणून झालं. आता वॅप्टमध्ये तुम्ही रँडम फक्त दहा मतं म्हणताय, बाकीचे तुम्ही म्हणतच नाही, तर हा संभ्रम आहे ना. आणि लोकांमध्ये हा संभ्रम दूर करायचा असेल तर निवडणूक आयोगाने ह्याच्याबद्दलची पुनरावृत्ती करावी लागेल, ते सांगावं लागेल. आणि एक तुम्ही हे बघा, आता देशाच्या पंतप्रधानाचा व्हिडिओ व्हायरल होतो की बा हे लोकशाही जर टिकवायची असेल तर बॅलेटवर मतदान घ्या, हे त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री या नात्याने ते त्यावेळी सांगत होते. तर आता तर देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांना ही भूमिका मान्य करायला काय प्रॉब्लेम आहे? हे संभ्रम दूर होऊन जाईल ना. अनेक ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या आता गावागावामध्ये तिढा निर्माण झालेला आहे. ते म्हणतात आम्ही तुम्हाला मतदान दिलं, उमेदवारमध्ये तुम्ही मतदान मिळालं नाही, ते बोलले आम्ही, म्हणून त्यांनी परत एकदा बॅलेटद्वारे निवडणूक घेऊन दाखवण्याचा प्रयत्न करतात की बघा काय होते म्हणून तुम्हाला मतदान. ती ही जी कधी न घडलेली जी गोष्ट जी झा आपल्याला पाहायला मिळते की एकोणीसशे बावन्न साली निवडणुकीच्या नंतर निवडणुकीवरती अविश्वास हे जे झालेलं आहे त्याचा कुठेतरी निरासन आयोगाला करावं लागेल, नाही तर न्यायालयीन मार्ग आहे.
नाही, पण त्यावरतीच आज निवडणूक आयोग म्हटलं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकत नाही, त्याच्यात फेरफार होऊ शकत नाही असे.
हेच म्हणतोय मी, कुठच्याही यंत्रणा हॅक होऊ शकत नाही असं छाती टोकून त्याचा जर मालक म्हणत असेल म्हणजे निवडणूक आयोग, त्याला प्रतिउत्तर म्हणून घेऊन ते कसे होतात हे डेमो दाखवण्याचं काम पण काही लोक करायला तयार आहेत ना. आणि तुम्ही बघा जे व्हिडिओ व्हायरल्स होत आहेत त्यांनी बोलून करून घ्यावं. म्हणजे देशामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की कुठचीही इलेक्ट्रॉनिक गोष्ट, आता काल मी महिंद्रामध्ये माझी युनियन आहे, माणसाला न सांगता गाडी तुम्ही रिमोटवरती पार्क करू शकता. आता तिथं मशीनच आहे, मग कोण मग आपण बोला होऊ शकते का? दहा वर्षा अगोदर विचार केला असं तुम्ही बोला काय मूर्ख बोलता हो, असं होईल का? आज जगात होतोय. तर हा संभ्रम तांत्रिक आणि टेक्निकल हा जो लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, म्हणजे तो आमचा पराभव झाला म्हणून आम्ही म्हणत नाही, या अगोदर देखील अनेक राज्यांमध्ये ही मागणी आली होती. पण मला असं वाटतं आता या बाबतीतलं जनमतच महत्त्वाचं आहे आणि ते पुढे आता लोकांमधून दिसतंय. आणि म्हणून काल बाबा आढावांचं आंदोलन बघा, अनेक तालुका आणि जिल्ह्यांमध्ये जे आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतं.
अं, विधानसभा झाली समजा आता अं, पुढच्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तर यावेळेस अं, काय भूमिका घेतली पाहिजे तुम्ही?
आज आणि आज पुणे जिल्ह्यातल्या सर्व सं प्रमुख पदाधिकाऱ्यांचा विधानसभा न्याय आम्ही म्हणणं ऐकून घेतलं. आमचे जे नवनिर्वाचित बाबाजी काळेजी यांचाही सत्काराचा कार्यक्रम त्यानंतर आम्ही आयोजित करण्याचं काम केलं होतं. पण बहुतांशी लोकांचं काय नेमकं म्हणणं आहे, त्यांना स्वबळावर जायचं आहे का आघाडीमध्ये राहायचं काम करायचं आहे, जिल्हा परिषदमध्ये नगरपालिकेमध्ये जाऊन लोकांसमोर जायचं आहे, या सर्वांचं मत समजून घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. असं कुठचाही बहुमत नाही आहे. म्हणजे सर्वांचा काही तालुक्यामध्ये म्हणतात नाही आपण स्वबळावर जायला पाहिजे, बहुतांशी लोकांचं म्हणणं नाही आपण आघाडी आता ही जी ठेवली ही तशी टिकवली पाहिजे. त्या सर्व गोष्टीचा विचार करून पक्षप्रमुखांकडे तो अहवाल नजीकच्या काळामध्ये देण्याचं काम करू आणि पक्षप्रमुख जे निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी आम्ही या जिल्ह्यामध्ये करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. पण एक गोष्टीचं आम्हाला दुःख आहे की आम्हाला जास्त सीट मिळाली असते तर आम्हाला अजून परफॉर्मन्स देता आला असता. पण आनंद आहे तर किमान या जिल्ह्यानी खेळ आळंदीमध्ये का होईना, एक बाबा बाबाजी काळेंच्या रूपाने का होईना एक आमदार ठेवून म्हणजे आमच्या पक्षाचं नाक किंबहुना आमच्या पक्ष कार्यकर्त्यांना काम करण्याची जिद्द पुढच्या काळामध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे.
अं, एक आमदार मिळालाय, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, सो स्वबळावर लढणार कारण कार्यकर्त्यांची त्याबद्दल
आणि अजिबात असं काहीच मत नाही आहे. आज आज फक्त कार्यकर्त्यांची भावना ऐकून घेतली. मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे काही विधानसभेमध्ये स्वबळावरती सांगण्यात आलं आहे, बहुतांशी सांगितलं आहे आघाडीमध्ये. हे सर्व अहवाल आम्ही करून मी विधानसभा संपर्क प्रमुखांना सांगितलं की तुम्ही सर्वांबरोबर बसा, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख या सर्वांनी वि विश्वासात प्रत्येक विधानसभा घेऊन एक रिपोर्ट तयार करून मग तो जानेवारी महिन्यामध्ये आम डिसेंबर महिन्यामध्ये आम्हाला दिला जाईल. आणि जानेवारी महिन्यामध्ये एक मोठा शिबिर पुणे जिल्ह्याचा आम्ही आयोजित करण्याचं काम केलं, ज्यामध्ये आदित्य ठाकरेजी स्वतः उपस्थित राहतील, संजय राऊतजी असतील, सुभाष देसाई असतील, सर्व प्रमुखांचं मार्गदर्शन करून आगामी काळामध्ये जिल्हा परिषद नगरपालिकेमध्ये आम्हाला कुठच्या दिशेने जायचं आहे याची ती चर्चा त्या शिबिरामध्ये आम्ही घडवण्याचं काम करणार आहोत.
काळजीवाहू मुख्यमंत्री आज अ, ठाण्यात दाखल झालेत. अ, मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सुरू आहे. ह्या सगळ्या गणिताकडे कसं पाहता?
आणि एक एक गोष्ट तर आश्चर्य आहे की मुख्यमंत्री कोण होणार यापेक्षा कधी होणार हा महत्त्वाचा भाग आहे. आणि तुम्ही बघता की राज्यपालांकडे अजून दावा केलेला नाही, राज्यपालाने अजून बोलवलं नाही, बहुमत सिद्ध करण्याचा त्यांना अजून वेळ द्यायला पाहिजे तर ती दिली नाही. आणि लगेचच पक्षाच्या वतीने शपथविधी या तारखेला आहोत, या जागेवरती आहोत असं ज्यावेळी सांगण्यात आलं सांगण्यात येतो त्यावेळी हा लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की बाबा घटनेनुसार ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या किंवा नियमाप्रमाणे ज्या गोष्टी व्हायला पाहिजे ते होत आहेत की नाही होत आहेत, हा संभ्रम लोकांच्या मनामध्ये. पण मला वाटते नजीकच्या काळामध्ये मुख्यमंत्री मिळेल, जो कोणी मुख्यमंत्री येईल राज्याचा हिताचा निर्णय हे लोकांचं घेण्याचं काम केलं पाहिजे. ते जर घेतलं नाही तर विरोधी पक्ष या नात्याने प्रत्येक पावलान पावलावरती लोकांचा आवाज म्हणून आम्ही रस्त्यावर उतरू किंवा विधानसभा आणि विधान परिषदमध्ये आवाज आम्ही मांडण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू, का आम्ही थांबणार नाही आहोत.
सध्याच्या राजकारणात जर पाहिलं तर भाजप आणि अजितदादाचं चांगलं पटताना दिसतंय, मात्र एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवलं जातं, असं काही होतं?
सी कसं आहे हे जसं आपण बुद्धिबळाचे जे बनतात ना तसं तसं झालेलं आहे. कोणाला जवळ ठेवायचं कोणाला जवळ नाही ठेवायचं ती त्यांची स्ट्रॅटेजीचा भाग आहे. मग आता ते एवढेच जवळ असते तर लोकसभेमध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रीपद का दिलं गेलं नाही तीन महिन्या अगोदर, सहा महिन्या अगोदर त्यांनी का घेतलं नाही? या सर्व गोष्टी आहेत. मला असं वाटतं त्याच्यात आता आम्ही जात नाही.
त्यांना सत्ता मिळालेली आहे, योग्य अयोग्य त्यांना लाख लाख शुभेच्छा. लो जनहितेचे काम करावं असंच आमचा आग्रह राहणार आहे.
श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होतील अशी एक चर्चा आहे.
आता त्या चर्चेला मला माहीत नाही, तो त्यांचा अधिकार आहे, कोणाला करायचं नाही करायचं तो त्यांच्या अंतर्गत भाग आहे. आम्हाला रा राज्याचा गाडा पुढे चाललं पाहिजे. जे आज थांबलेले आहेत, प्रशासन जी आर काढतोय आणि मग का कार्यवाहू मुख्यमंत्री नाही पण उपमुख्यमंत्री तिकडे सांगतायत की हा जी आर आम्हाला रद्द करावा लागेल. म्हणजे नेमकं काय चाललंय हे राज्य बघतोय.
भाजप
अ, शेवटचा प्रश्न, अ, उद्याच्या निवडणुका बॅलेट पेपर की ई व्ही एम?
ते बॅलेट पेपरनीच घ्यावं तरी हे संभ्रम जे लोकांच्या मनामध्ये आहे. म्हणजे काही गावांमध्ये तर लोकांमध्ये आम्ही ॲफिडेव्हिट लिहून द्यायला तयार आहोत का आम्ही मतदान केलं पण आमचं मतदान पोचलेलं आहे की नाही पोचलेलं, हा आमच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर हे कुठेतरी दूर करायचं असेल तोच एक मार्ग आहे.
शिंदेच्या शिवसेनेतील काही मंत्र्यांना अ, डच्चू देण्याची अ, शक्यता वर्तवली जाते. भारतीय जनता पार्टीच अ, शिंदेच्या शिवसेनेत.
ते पहिली मंत्रिमंडळामध्ये नावं कोण ठरवणार आहे हे ह्याच्यावरती सुरुवात आहे. म्हणजे शिवसेनासारखा पक्ष असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, हे ठरवणार आहेत की दिल्लीवरती त्यांचे दुसरे बॉसेस ठरवणार आहेत, हा संभ्रम आहेत. आणि म्हणून कोणालाच माहीत नाही आहे कोण काय होणार आहेत. म्हणून म्हणून एकमेकांना आता आमदार पण शुभेच्छा द्यायला घाबरतात, कारण तुम्ही बघितलं असेल भरत शेठ बीच.